हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोलते. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करते भक्त निवासमधील प्रसादालय. ह्या प्रसादालयामध्ये काय काय मिळतात तर ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हेच आहे ते प्रसादालय. इथे मस्तपैकी असा प्रसाद मिळत असतो. तर ज्या भक्तांनी पण इथे रूम केलेले आहेत ना, तर त्या सगळ्या भक्तांसाठी इथे चहा, नाश्ता, जेवण हे सगळं काही मिळत असतं. कुपन वगैरे मिळतात आणि आपल्याला पाहिजे त्या कमी दरामध्ये, म्हणजे असा हा सगळं काही पदार्थ इथे मिळत असतात. तर सकाळी चहा, दूध, नाश्ता, कॉफी सगळं असं मिळत असतं. तर आपल्याला पाहिजे ते आपण घेऊ शकतो. नाश्त्यामध्ये भरपूर असे पदार्थ आहेत. इडली आहे, सांबार आहे, वडा सांबार आहे, पोहे, उपमा, उपवास असल्यास साबुदाण्याची खिचडी असे पदार्थ मिळत असतात. आणि जेवणामध्ये अर्थातच वरण, भात, 3 भाज्या, सलाड आणि पोळी, भात, वरण, काहीतरी स्वीट असतंच, शिरा वगैरे असं भरपूर असे छान पदार्थ असतात इथे. आणि टेस्टही अप्रतिम आहे. इथे सुद्धा जेवताना अगदी गरम गरम पोळ्या, भात, आपल्याला जे पाहिजे ते आणून देतात बरं का आपल्यापर्यंत. आपण फक्त सांगायला पाहिजे की आम्हाला हे पाहिजे किंवा ते पाहिजे म्हणून. असे अगदी सुंदर, अप्रतिम, चविष्ट असा पदार्थ, सगळे काही पदार्थ आहेत इथे. आणि नाश्तासुद्धा इतका पॅक होतो ना की अगदी जेवण झाल्यासारखा अगदी असा पॅक असा नाश्ता असतो. तर आम्ही चहा वगैरे घेतला, कारण खूप डोकं दुखत होतं. मग थोडंसं फिरलेलो होतं दुपारचं, चहा वगैरे घेतला आणि मग नंतर आलो आम्ही मंदिरामध्ये. आणि मग मंदिरामध्ये जेव्हा आलो तर तेव्हा बघितलं तर काय, तर इथे मंडपाचं काम चालू होतं. मंडपाचे जे पडदे चेंज करतात ना हे, तर ते कशा पद्धतीने करतात, तर तो व्हिडिओ म्हटलं चला तर आपण तुमच्याबरोबर आज हाही व्हिडिओ शूट शेअर करूया. कारण आम्ही आलो आणि हे काम मला दिसलं, म्हटलं चला आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर इथलं हेही काम शेअर करूया. तर हे बघा किती मोठे अशी त्यांची सीडी आहे आणि पूर्ण मंडपापर्यंत. आणि अगदी हे बघा ते जे आहेत ना सेवेकरी, तर ते सीडी सरळ करायचं काम करताय. तर हे बघा अशा पद्धतीने ते आणि केले आहे त्यांनी सरळ अशी, आणि ते त्याच्यावर चढून आणि मंडपाचं काम करताय. बघा वरती, सगळ्यात वरती ते चढलेले आहेत सेवेकरी, किती उंचावर आहेत ना बघा, खूपच उंचावर अशी त्यांची सेवा आहे. खरंच गजानन महाराजांचं संस्थांची खूप कमाल आहे. एवढं अप्रतिम व्यवस्था, सिस्टीम आणि अप्रतिम स्वच्छता की जगात कुठेहीच नाही अशी स्वच्छता आहे. अगदी कंटिन्यू त्यांचं झाडणं पुसणं आणि मंडप खराबही झालेला नको आहे, इतका स्वच्छ असतो तो मंडप. अगदी रोजच्या रोज चेंज करत असतात आणि कशा कशा पद्धतीने करतात हे बघा, अशाच पद्धतीने त्यांचं डेली काम चाललेलं असतं. इतके भाविक येतात, असंख्य संख्येने भाविक येतात, तरीसुद्धा तिथे काडी किंवा कचरा काहीही नसतो. हे खरंच आश्चर्यकारकच आहे.
तर परत भक्त निवासमध्ये आलो तर बघितलं तर काय भक्त निवासमध्ये सुद्धा तशीच स्वच्छता चालू आहे. आणि हे भक्त निवासमध्ये बघा ते सेवेकरी किती वरती चढून तिथे वरच्या साईडला सुद्धा झाडताय. खरंच आश्चर्याचीच गोष्ट आहे. खूप अप्रतिम अशी स्वच्छता असते आणि खरंच धन्य आहे आपल्याकडे. आपण आपल्या घरातही एवढी स्वच्छता करू शकत नाही, एवढी स्वच्छता तिथे असते. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडताय की नाही ते नक्की सांगा. जय गजानन, श्री गजानन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जय गजानन.